गाळेगाव खुर्द येथे एक दिवसीय समता सैनिक दल प्रशिक्षण शिबिर उत्साहामध्ये संपन्न. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या समता सैनिक दलाला 2027 मध्ये 100 वर्ष पूर्ण होत आहेत. बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि समाजाच्या संरक्षणासाठी आता प्रत्येक घराघरात समता सैनिक दलाचा सैनिक तयार झाला पाहिजे, असं रोखठोक आवाहन भारतीय बौद्ध महासभेचे बुलढाणा उत्तर जिल्हा अध्यक्ष आदरणीय के. के. शेगोकार साहेब यांनी केलं. भारतीय बौद्ध महासभा तालुका जळगाव जामोदच्या वतीनं गाळेगाव खुर्द येथे आयोजित एक दिवसीय समता सैनिक दल प्रशिक्षण शिबिराचं उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाची सुरुवात तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं प्रतिमेचं पूजन व त्रिसरण पंचशिलानं झाली. या शिबिरात 47 शिबिरार्थींसह तालुक्यातील अनेक सैनिकांनी उत्साहानं सहभाग घेतला. तज्ज्ञ शिक्षकांनी उपस्थित सैनिकांना शारीरिक कवायती आणि शिस्तीचे धडे दिलेत. कार्यक्रम अध्यक्ष आयु जगदीश हातेकर, तालुका अध्यक्ष शेषराव तायडे, संरक्षण सचिव विलास धुरंधर खामगाव, मुकुंदराव शेगोकार शेगाव यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मिलिंद वानखडे, भास्कर जुमळे, आनंद लहासे, विनोद शेगोकार, अनिल तायडे, संगीताताई इंगळे, महिला आघाडी अध्यक्ष आणि इतर मान्यवर उपस्थित होते. 2027 मध्ये समता सैनिक दल आपल्या स्थापनेचं शतक पूर्ण करत आहे. या पार्श्वभूमीवर जास्तीत जास्त युवकांनी या दलामध्ये सामील होऊन सामाजिक चळवळीला बळ द्यावं, असं आवाहन यावेळी करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विनोद शेगोकार यांनी केलं, तर सूत्रसंचालन विजय वाकोडे, तालुका सरचिटणीस यांनी प्रभावीपणे पार पाडलं. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी लुंबिनी महिला मंडळ आणि भीम वॉरियर ग्रुप गाळेगाव खुर्दच्या सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. शिबिराचा समारोप सरंत घेऊन अत्यंत शिस्तबद्ध वातावरणात करण्यात आला. यावेळी गावातील बौद्ध धम्म उपासक आणि उपासिका मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.